Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापुरात अंगणवाडी सेविकेने काळे झेंडे दाखवत केले निदर्शने. मानधन पेन्शनची मागणी या विविध मागण्यासाठी सोलापुरात काळे झेंडे दाखवत शासनाचा निषेध आंदोलन केले. यावेळी कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड, अध्यक्षा सरला चाबुकस्वार यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
गप बसायचं नाही. आपला मानधन वाढ घरगो भरघोस झाली पाहिजे, ग्रॅज्युएटी आपल्याला मिळाली पाहिजे आणि पेन्शन सुद्धा मिळाली पाहिजे आणि त्याचा जी आर काढलाच पाहिजे. फक्त आता आश्वासनावर चालणार नाही. आणि म्हणूनच आमच्या या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आज संतापलेल्या आहेत. इतक्या दिवस त्या शिस्तीत आमचं आंदोलन चालू होतं, पण आमचा हा संताप आज आम्ही सरकारवर व्यक्त करतोय या काळ्या साड्या परिधान करून आणि हा काळा झेंडा घेऊन सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. आणि आमच्यामध्ये एक ज्वाला भडकलेली आहे. खरं म्हटलं तर सरकारनं ज्या लाडक्या बहिणीची जी ती सरकारची योजना होती ते आमच्या या अंगणवाडी सेविकामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये शंभर टक्के यशस्वी झालेली आहे. आणि या सरकारनं आम्हाला सावित्री सावत्र बहीण म्हणून आम्हाला मानलेलं आहे. अहो, आमच्या ह्या अंगणवाडी भगिनी बांगड्या घातलेल्या आहेत, बांगड्या घातलेल्या आहेत म्हणून याला हलक्यात घेऊ नका. कारण ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊने आपल्या बाळाला घास भरवला ते शिवाजी महाराज होते. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच्या हातात बांगड्याच होत्या आणि क्रांतीवीर सावित्रीबाई फुले यांच्या हातात सुद्धा बांगड्या होत्या आणि राणी लक्ष्मीबाई यांच्या सुद्धा हातात बांगड्या होत्या आणि माता रमा रमाई यांच्या हातात सुद्धा बांगड्याच होत्या. म्हणजे बांगड्या घालणारी स्त्री ही लढवय्या असते, ही शौर्याचं प्रतीक आहे, ही रणरागिणीचं प्रतीक आहे. म्हणून आमच्या या अंगणवाडी सेविका बांगड्या घातलेल्यांना हलक्यात घेऊ नका. हे कुठे कुंकू इकडे? एक.